नमस्कार, बघूयात शेतकरी मित्रांसाठी टॉप 5 बिग breaking news. पहिली महत्त्वाची बातमी या ठिकाणी तुम्ही बघा, नाशिकवरून महत्त्वाची बातमी आहे. तर KYC अडथळ्यामुळे शेतकऱ्यांना सरकारी मदत मिळण्यास विलंब. अवकाळी पावसामुळे नाशिक जिल्ह्यात झालेल्या पिकांच्या नुकसानीपोटी राज्य सरकारने 62 कोटींचा निधी मंजूर केलेला होता. तथापि 44,000 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झालेले होते. शेतकऱ्यांना बँक खात्यामध्ये रक्कम येणार आहे, मात्र बऱ्याच जणांनी अजून eKYC केलेली नाही. यानंतर दुसरी महत्त्वाची बातमी, केंद्राचे पीक पाहणी पथक मालेगाव तालुक्यात, शेतकऱ्यांनी अधिकाऱ्यांसमोर व्यक्त केली नाराजगी. एकंदरीत मोठ्या प्रमाणात जे पिकांचे नुकसान झालेले होते, अवकाळी पावसामुळे नुकसान झालेले होते, दुष्काळामुळे नुकसान झालेले होते. आता पथकासमोर शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त केलेली आहे. काही ठिकाणी दुष्काळ मोठ्या प्रमाणात पडलेला होता, तर काही ठिकाणी मुसळधार पावसामुळे मोठ्या लवकरात लवकर जे आहे सरकारने या ठिकाणी शेतकऱ्यांना मदत करणे या ठिकाणी गरजेचे आहे. धन्यवाद.